सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे पंच्याऐंशी एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आर्यन स्वीटीला रोमॅन्टिक मूवी बघायला घेऊन तर गेला खरा, पण समोर मूवीमध्ये काय चाललं आहे तिकडे या दोन्ही लव बर्ड्सचं लक्ष नव्हतं. त्यांचं सगळं लक्ष तर एकमेकांवर होतं आणि दोघेही एकमेकांच्या तोंडात तोंड घालून बसले होते. आणि ती खूप गोड आणि प्रेमाची हवी हवीशी वाटणारी टेस्ट ते दोघे चाखत होते. आणि आर्यन आता तिची छाती हातात घेऊन दाबू लागला आणि स्वीटी आता त्याला काहीच म्हणाली नाही. तिने त्याचा हात पकडला सुद्धा नाही किंवा त्याला विरोधसुद्धा केला नाही. उलट ती त्याला आणखीन तसं करण्यासाठी सुचवत होती आणि त्यालाही तिच्या बाजूनं पुश करत होती. तसतसा आर्यनसुद्धा तिचा विरोध नाही म्हणून जास्तच तिला कुस्करू लागला आणि इकडे दोघांचाही एकमेकांच्या ओठांचा समाचार घेणं सुरूच होतं. आता वरून वरून आर्यनचं समाधान होत नव्हतं आणि तिच्या गप्प बसण्यानं आणि मूकसंमतीनं त्याची थोडी हिंमत वाढली आणि आर्यननं न राहून तिच्या टी शर्टमध्ये हात घातला आणि तिच्या मांसल छातीला त्याच्या बोटांचा स्पर्श झाला आणि स्वीटीच्या शरीरात खूप काहीतरी आतून खूप आतून तुटल्यासारखं होत होतं. तिच्या मांड्यांमध्ये खूप सळसळ व्हायला लागली आणि ती सळसळ आता आणखीन जास्त वाढत होती आणि मांड्यांच्या मध्ये तिला खूप कसं तरी होत होतं. मग आर्यनने आणखीन जास्त तिची छाती दाबली आणि तिने त्याचा हात दुसऱ्या छातीवर वळवला. आर्यनने तिथेसुद्धा दाबलं आणि आता दोघांनाही कंट्रोल करणं खूप अवघड जात होतं. आता आपण कुठे आहोत याचं भान दोघांनाही नव्हतं. अख्ख्या जगाला विसरून जाणारा तो क्षण होता. फक्त दोघेच इथे आहोत असं त्यांना वाटत होतं. दोघेही एकमेकांचे पाय एकमेकांच्या पायावर खूप जास्त रब करत होते. मग त्यानं तिचे ओठ सोडले आणि तिच्या गळ्यावर मानेवर किस करू लागला आणि स्वीटी मदहोश होऊन गेली. त्याच्या चुंबनांच्या वर्षावात न्हावून निघाली आणि आता त्यानं तिची छाती सोडली आणि त्याचा हात तिच्या मांड्यांकडे निघाला आणि इतक्यात तिचा फोन वाजला. तसे दोघेही खडबडून भानावर आले आणि इतक्यात लाईट लागली, इंटरव्हलसुद्धा झाला आणि दोघांचीही अवस्था दोघांनी पाहिली. एकमेकांकडे पाहिलं तर दोघेही आधीच घामानं डबडबलेले होते. थिएटरमध्ये ए सी होता पण यांना मात्र एकमेकांच्या हॉटनेसने घाम फुटला होता आणि तिने त्याच्याकडे थोडंसं गाल फुगवून आणि डोळे मोठे करून पाहिलं. मग तिला डिस्टर्ब झाला म्हणून की त्यानं तसं केलं म्हणून हे मात्र त्याला कळलं नाही. आणि आर्यनला वाटलं की त्यानं तिच्या छातीला केलेला टच तिला आवडला नाही आणि तो तिला म्हणाला, स्वीटी काय झालं, माझं काही चुकलं का? स्वीटी आता काहीच नाही बोलली आणि तिने फोन पाहिला तर फोन रियाचा होता आणि स्वीटीनं तिचा टी शर्ट व्यवस्थित केला, तिची ब्रा तिने व्यवस्थित केली आणि आर्यनकडे दुर्लक्ष करून फोन घेऊन म्हणाली, मम्मी बोल ना, काय झालं? रिया म्हणाली, स्वीटी कुठे आहेस तू आणि काहीच न सांगता कशी गेलीस? स्वीटी म्हणाली, मम्मी तुम्ही आलात का? रिया म्हणाली, हो आम्ही आलोय, पण तू कुठे आहेस?
सॉरी हा, इथं थोडा डिस्टर्ब होत आहे कारण वाचताना मलाच खूप लाज वाटते. मग स्वीटी म्हणाली, मम्मी अगं मी आर्यनसोबत आहे. आणि आता आर्यनसोबत आहे म्हटलं की इतका एकच शब्द पुरेसा होता रियाला. मग का, कशासाठी, कुठे आहे असं काहीच तिने विचारलं नाही. इतका घट्ट विश्वास होता तिचा तिच्या भाच्यावर. आणि रिया म्हणाली, मग ठीक आहे, दोघेही डिनरला घरी या. आज आर्यनच्या आवडीचा डिनर करणार आहे मी आणि आता दोन तीन दिवस त्याला इथेच ठेवून घेते. माझं बाळ आता काही दिवसानंतर अमेरिकेला जाणार, मग त्याला माझ्या हातचं जेवण मिळणार नाही. ओके मम्मी असं म्हणून स्वीटीने फोन कट केला. आणि आता आर्यन तिच्याकडे राहणार म्हणून ती खुश झाली. आणि रियानं फोन ठेवला आणि स्वीटी फोन तसाच चालू आहे असं नाटक करत आर्यनची टांग खेचण्यासाठी काळजीमध्ये म्हणाली, मम्मी आता तुला कसं सांगू, मी आणि आर्यन थिएटरमध्ये आहे आणि त्यानं माझ्यासोबत. आणि हे ऐकून आर्यन जाम चक्रावला आणि त्याची तर आता बोबडी वळली. आणि तो तिला हळूच म्हणाला, स्वीटी अगं असं का करतेस तू, आपलं सिक्रेट कशाला सांगतेस? आणि स्वीटी म्हणाली, हो अगं मम्मी तोच बोलतोय हळूहळू आणि म्हणतोय की आपलं सिक्रेट कशाला सांगायला, नको सांगायला. आणि आता हे ऐकून आर्यन पुरता चक्रावला. तो मनात म्हणाला, ओ गॉड, ये लडकी भी ना पक्का मरवाएगी. पण ही आतूला कशाला सगळं सांगते, तिला आताच काही सांगायचं नाही असं आमचं ठरलं आहे यार, असं वाटून आर्यन तिला हळूच म्हणाला, स्वीटी अगं काय करतेस तू हे, तिला कशाला तू सगळं सांगतेस? आणि स्वीटी म्हणाली, मम्मी आमचं सिक्रेट का आहे एक सिक्रेट, पण आज ना आर्यनने त्याची लिमिट क्रॉस केली आणि त्यानं मला त्यानं मला असं म्हणून ती गप्प बसायची. आणि पुन्हा म्हणाली, मम्मी आता समजून घे ना गं, अगं हे मला सांगायला सुद्धा लाज वाटते आणि उगीच मी आर्यनवर विश्वास ठेवून इथे आले असं वाटतंय मला. मम्मी पण माझ्या विश्वासाचा गैरफायदा घेतला त्यानं. आणि आता हे ऐकून आर्यनला तिथून पळून जाऊ वाटत होतं. आणि आता आत्तूचा आपल्या बाबतीत काय गैरसमज होईल, तिच्या नजरेत आपली काय इमेज राहील आणि किती डाऊन होईल इमेज याचं त्याला टेन्शन आलं. आणि आता जे होईल ते होईल, आमच्या दोघांच्या प्रेमाबद्दल आत्ताच आत्तूला सांगून टाकायचं असं म्हणून त्याने तिच्या हातातून फोन हिसकावून घेतला आणि कानाला लावून म्हणाला, हॅलो आत्तू, स्वीटी तुला काहीही सांगते हां, काही लिमिट वगैरे क्रॉस मी केली नाही. आत्ता मी तर मी सांगतो की मी तिच्यावर प्रेम करतो आणि तीही माझ्यावर प्रेम करते, ओके? आणि हे डॅडना माहीत आहे आमचं एकमेकांवर प्रेम आहे आणि यू एसवरून आल्यानंतर आम्ही तुम्हाला हे सगळं सांगणारच होतो. आणि आत्ता तू आत्तापर्यंत तुझ्यापासून लपवून ठेवलं त्याबद्दल सॉरी, असं आर्यन एकटा बडबड करत होता आणि स्वीटी तोंडाला हात लावून त्याच्याकडे बघून हसत होती. आणि आर्यन म्हणाला, हॅलो हॅलो आत्तू, तू का बोलत नाहीस? आतू तुला माझा राग आला का? तशी स्वीटी खूप हसायला लागली आणि आर्यनने फोनकडे पाहिलं तर फोन केव्हाचा बंद होता आणि तिची बदमाशी त्याच्या लक्षात आली. पण आता तो तिच्यावर चिडला आणि तिथून रागात निघाला. तिनं त्याचा हात पकडला आणि म्हणाली, पियाजी आधा पिक्चर तो दिखाया आपने, अभी इंटरवल हुआ है, पिक्चर अभी बाकी है, आगे का पिक्चर मुझे कौन दिखाएगा?
आणि आता तिला म्हणायचं होतं की मगाचा राहिलेला रोमॅन्स कंटिन्यू करूया. आणि आर्यनने चिडून तिचा हात झटकला आणि म्हणाला, गो टू हेल. अशी मस्करी केली होती तिने की त्याचा सगळा मूड निघून गेला होता. आणि आता पुन्हा ती रोमॅन्टिक मैफिल जमणं शक्य नव्हतं. मगाचा मूड होता तोच खूप बेस्ट होता. मग आता तो सरळ गेला आणि बाईकवर बसला आणि ती पाठीमागून आली आणि म्हणाली, आर्यन मला बसू दे तरी बाईकवर. आणि आर्यन तिला म्हणाला, आता तू माझ्यासोबत यायचं नाही, तू खूप भद्दा मजाक केला आहेस माझ्यासोबत, मी किती घाबरलो होतो माहीत आहे का? आणि बाय the way हे सगळं तुझ्या मर्जी विरोधात झालं का? आणि मी तुझा विश्वासघात केला असं म्हणालीस ना मगाशी? How mean यार स्वीटी, खरंच तुला असं वाटतं की मी तुझा विश्वास तोडेन आणि तुझा गैरफायदा घेईन? आणि असंच जर तुला वाटत असेल तर मग विषयच संपला. तुझा माझ्यावर विश्वास नाही आणि मग असं असताना तू माझ्या बाईकवर बसू नयेस असं मला वाटतं. तू रिक्षाने ये किंवा तुझी गाडी बोलाव, बाय बाय. असं म्हणून आर्यन त्याची बाईक स्टार्ट करू लागला. आणि स्वीटी त्याची विनंती करत म्हणाली, आर्यन असं काय करतोस, मी मस्करी केली ना, प्लीज थांब ना, मला येऊ दे. आर्यन म्हणाला, मस्करीतही मला मी कोणाचा तरी विश्वासघात केला हे ऐकायला आवडणार नाही आणि तू तेच म्हणालीस, याचा अर्थ मी विश्वासास पात्र नाही. आणि पुन्हा तू माझ्या बाईकवर बसशील आणि मी तुला भलताच कुणीकडे घेऊन गेलो तर, एखाद्या हॉटेल रूमवर किंवा लॉजवर, तर उगीचच तुझ्या इज्जतीला धक्का लागायचा. सो मॅडम बेटर आहे की तुम्ही रिक्षानं या, बाय बाय. असं म्हणून तो निघून आला. आणि आता स्वीटीनं तर डोक्यावरच हात मारून घेतला आणि म्हणाली, ओ my God, हा खरंच चिडला की काय. मग आता तिने थोडं इकडे तिकडे पाहिलं आणि या रेनबोची मनधरणी तर आता करावीच लागणार होती, त्याशिवाय तो ऐकणार नव्हता. संध्याकाळ तर झालीच होती, अंधार पडला होता आणि तिने थोडं इकडे तिकडे पाहिलं आणि शॉर्टकट घेऊन त्याच्या गाडीच्या समोरच आली आणि डान्स करून त्याला मनवण्यासाठी गाणं म्हणायला लागली. रुक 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 अरे बाबा रुक, ओ my darling दिल मेरा लुक, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तड़पे तेरे लिए, दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा तड़पे तेरे लिए, गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरे तेरे उफ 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 उफ, love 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 तुमसे लव हुआ, love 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 तुमसे लव हुआ. असं म्हणून आता ती त्याच्या बाईकजवळ आली आणि त्याच्या बाईकवर येऊन त्याच्या समोरच त्याच्याकडे तोंड करून बसली आणि खूप लाडात येऊन गाणं म्हणून त्याची मनधरणी करत होती. आर्यन आता थोडा गालात हसायला लागला, कारण इतकी प्यारी अदा असेल त्याला मनवण्याची तर कोण कशाला चिडून राहील ना जास्त वेळ. पण आता तोही राग विसरला आहे हे इतक्या लवकर तिला दाखवणार नव्हता. आणि त्यानं गाल फुगवून बाईकवरून खाली उतरून तिचा एक पाय हातात पकडला, तिला व्यवस्थित बसवले आणि कमरेमध्ये पकडून उचलून खाली उतरवलं आणि पुन्हा बाईक चालू करून पुढे निघाला. आणि स्वीटी थोडी नाराज झाली आणि आर्यन थांब ना आर्यन असं रडकुंडीला येत म्हणाली. I am sorry बाबा असं म्हणाली, पण हे ऐकायला आर्यन तिथे नव्हता. मग ती तशीच त्याच्या मागे निघाली. इतक्यात तिथे तीन चार टपोरी मुलांचं टोळकं आलं. त्यांनी तिचा रस्ता अडवून तिच्याकडे खूपच विचित्र नजरेनं खालून वरपर्यंत बघितलं आणि एक शिट्टी मारली आणि एक जण म्हणाला, wow what a sexy girl, असा माल तर आजपर्यंत नाही पाहिला. आणि स्वीटी त्यांचं हे बोलणं ऐकून घाबरली आणि म्हणाली, हे पहा कोण आहात तुम्ही, माझा रस्ता सोडा, गुपचूप बाजूला व्हा, मला जाऊ द्या, माझा बॉयफ्रेंड इथेच आहे, तो येईलच इतक्यात. आणि पुन्हा दुसरा म्हणाला, ओहो तर तुझा बॉयफ्रेंड पण आहे का, आणि आम्ही पाहिलं त्याला, पण तो तर गेला तुला इथेच सोडून, याचा अर्थ त्याला तुझी पर्वा नाही. पण डार्लिंग आम्ही आहोत ना, चल आपण मज्जा करू. आम्ही मगाशी पाहिलं तू किती त्याची मनधरणी करत होतीस, पण तरी तो ऐकला नाही ना, याचा अर्थ त्याला तुझी कदर नाही, त्याच्यावर काहीच फरक पडला नाही तुझ्या विनवणीचा, पण तुला त्याच्याभोवती डान्स करताना पाहून आमच्या मनावर मात्र खूप खोल आणि बराच काही फरक पडला आहे आणि आता तू आम्हाला हवी आहेस असं म्हणून ते विचित्र हसायला लागले. आणि स्वीटीला आता खूप घाणेरडं फील व्हायला लागलं. ते तिच्या शरीरावरून खूप घाणेरडी नजर फिरवत होते आणि एकजण तिला टच करायला जाणार इतक्यात स्वीटी मागे सरकली आणि म्हणाली, मागे हो, अजिबात मला टच करू नकोस, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाहीत. आणि तो नालायकासारखा पुन्हा हसत म्हणाला, अरे वा परिणाम, परिणामच तर बघायचे आहेत आम्हाला, चल आता तू कपडे काढतेस तुझे की आम्ही काढू, आणि होणारे जे काही परिणाम आहेत ते आपण दोघीसुद्धा भोगूया. आणि आणखीन एक जण म्हणाला, ए फक्त तू नाहीस भोगायचे ते परिणाम, आम्हाला सुद्धा भोगायचे आहेत. पण आपल्या चौघांपैकी सगळ्यात आधी कोण भोगेल ही रसरसलेली जवानी असं म्हणून त्यांच्यात वाद सुरू झाला आणि त्यांच्या आधी मी आधी मी असं सुरू झालं आणि त्याच संधीचा फायदा घेऊन स्वीटी तिथून पळून निघाली. इतक्यात ए पकडा रे तिला असं म्हणून ते चौघेही तिच्या मागे धावले आणि ती आर्यन आर्यन असं म्हणून जीवाच्या आकांताने अब्रू वाचवून पळत होती. आता एक जण लगेच तिच्या पाठीमागे चिकटला आणि तिच्या टी शर्टवर हात टाकून तिला पकडणार इतक्यात त्याच्या तोंडावर एक जोरदार पंच पडला आणि तो टपोरी गुंड मोठ्याने ओरडला तसा खूप जाऊन लांब जाऊन उडून पडला. बाकीचे तिघेसुद्धा जाग्यावरच थांबले आणि स्वीटीसुद्धा जाग्यावरच थांबली. आणि आर्यनला समोर पाहून तिला दिलासा मिळाला आणि ती त्याच्या मागे जाऊन घाबरून उभा राहिली. आणि दुसरा गुंड उसना उसना आणून म्हणाला, ए चिकण्या चल निघ इथून, हा अख्खा इलाका माझा आहे. आणि आर्यन म्हणाला, असेल तुझा अख्खा इलाका, पण मुलींची इज्जत तर तुझी नाही ना, ती ज्याची आहे त्याच्याकडे सेफ असायला हवी. तुम्ही तिचा खूप अपमान केलात, चला सॉरी म्हणा, नाहीतर एकेकाला खूप महागात पडेल.
आणि आता ते खूप विचित्रपणे हसून म्हणाले, माफी आणि आम्ही मागायची कशासाठी? आम्ही तर उलट तिची तारीफ करत होतो. आर्यन म्हणाला, ती तारीफ नव्हती, तो तिचा इन्सल्ट होता. त्यामुळे माफी मागा आणि इथून सही सलामत निघून जा, नाहीतर याचे परिणाम चांगले होणार नाहीत. आणि तो गुंड म्हणाला, अरे बापरे, धमकी देतोस तू, तीही आम्हाला? अरे तू तर अजून बच्चा आहेस आमच्यासमोर. चल दाखव तू काय करू शकतोस. नाही मागणार माफी. आणि आता आर्यन त्याच्याजवळ गेला आणि त्याने त्याला हात न लावता जोरात डोक्यानं त्याच्या डोक्याला ठोसा दिला. तसं त्या माणसाच्या नाकातून रक्त व्हायला लागलं आणि तो चक्कर येऊन खाली पडला. आणि आर्यनने खूपच रागात बाकीच्या उरलेल्या दोघांकडे पाहिलं आणि आता ते खूप घाबरले आणि तिकडच्या तिकडेच पळून गेले. मग आर्यनने खाली पडलेल्या त्या गुंडाच्या छाताडावर पाय दिला आणि म्हणाला, चल तिची माफी माग, नाहीतर एक लात घालीन ना तुझ्या सेंटरवर, ती पण अशी की तुझा अख्खा सेंटर एरिया खराब होईल आणि मग तू आयुष्यभर कोणत्याच मुलीची छेड काढू शकणार नाहीस. आणि आता आर्यन सेंटर म्हणाला आणि स्वीटीला खूप हसायला आलं, पण तिने तोंड दाबून धरलं. आणि त्या माणसाने सुद्धा पटकन माफी मागितली आणि विषय सोडून दिला. आर्यनने त्याला सोडला आणि पुन्हा बाईक घेऊन तिच्या जवळ आला आणि म्हणाला, चल बस. आणि आता ती नखरे करत होती, कारण तिला माहीत होतं आर्यन तिला सोडून कधीच जाणार नाही. आणि ती गुपचूप पुढे पुढे चालायला लागली. आर्यन तिला म्हणाला, स्वीटी, आता आधीच मी खूप चिडलो आहे, त्यात पुन्हा तू आणखीन मला चिडायला भाग पाडू नकोस, गुपचूप गाडीवर बस. आणि ती म्हणाली, आधी मला सांग की तू मला माफ केलं. I am just joking Aryan, मी मम्माला असं सांगेन का तरी? जेव्हा तुझी आणि माझी संमती होईल तेव्हाच आपण दोघेही एकत्र सांगणार ना तिला? माफ कर ना बेबी. आर्यन म्हणाला, आधी गाडीवर बस मग माफ करेल. आणि ती म्हणाली, आधी माफ कर मग गाडीवर बसते. आणि आता झालं, ही छोटी टॉम अँड जेरीची जोडी पुन्हा हट्टाला पेटली. आणि आर्यन म्हणाला, मी तुला शेवटचं विचारतोय, तू बसणार आहेस की मी जाऊ? आणि ती म्हणाली, जा जा, तसंही मी तुला बोलावलं नव्हतं. आधी म्हणालास ना रिक्षाने ये, तर आता मी रिक्षाने येईन किंवा चालत येईन, तुला काही फरक पडतो? आणि आता आर्यननं डोक्यावर हात मारून घेतला आणि म्हणाला, अ फो ये लडकी भी ना, म्हणून मला मुली आवडत नाहीत, त्यातल्या त्यात ही मिस डफर तर अगदीच डोक्यात जाते. असं म्हणून तो खाली उतरला आणि तिला त्याची चाल समजायच्या आतच त्यानं तिला उचलली, बाईकवर दोन्ही तंगड्या टाकून बसवली, तेही ती मगाशी जशी बसली होती तशी, त्याच्याकडे तोंड करून. आणि तोही झटकन तिने काही करायच्या आत बाईकवर बसला आणि गाडी स्टार्ट केली. आणि आता स्वीटी हसली आणि तिने पुन्हा त्याच्या तोंडात तोंड घातलं. आणि तो म्हणाला, ए मिस डफर, अगं मला काहीतरी दिसू दे समोरचं, आपला ॲक्सिडेंट होईल ना, तुझं डोकं बाजूला घे. आणि आता तिनं त्याच्या गळ्यात मिठी मारली आणि समोरूनच त्याला घट्ट चिकटली आणि दोघेही घरी निघाले. आणि सुभेदार मेन्शनजवळ आलं तसं पुन्हा स्वीटी व्यवस्थित त्याच्या मागे बसली.
आणि हळूच दोघांनी घरामध्ये एंट्री केली चोरासारखी. तर रिया किचनमध्ये होती, कुणाल त्याच्या रूममध्ये होता. आणि रिया म्हणाली, अरे आलात का तुम्ही दोघं? मला तर वाटलं आता मध्येच पावसात सापडाल की काय, ढग भरून आले ना, पण तुम्ही दोघे कुठे गेला होता? आता स्वीटी गप्प बसली आणि आर्यनने मी सांगतो तू शांत राहा असा तिच्याकडे बघून इशारा केला आणि म्हणाला, आतू अगं पिहू दिने आम्हाला बोलावलं होतं, तिच्याकडेच गेलो होतो. मग डॅड म्हणाले बाईक घेऊन जा, म्हणून बाईकवर गेलो. रिया म्हणाली ठीक आहे, दोघेही फ्रेश व्हा, लगेच डिनर वाढायला घेते. आणि आर्यन तिच्याकडे गेला आणि सॅलडमधली काकडी उचलून खाल्ली आणि म्हणाला, आतू काय केलंस तू? नक्कीच माझ्या आवडीचं काहीतरी केलंस ना? रिया म्हणाली, हो बाबा, तुझ्या आवडीचा मलाई कोफ्ता केला आहे. आणि हे ऐकून लहान मुलासारखा आर्यन खुश होऊन उडी मारून म्हणाला, वाव मलाई कोफ्ता, आतू you are so sweet आणि मलाई कोफ्ता is my favourite dish. आतू अगं हे ऐकूनच माझ्या तोंडाला पाणी आलं आहे. आणि मलाई कोफ्ता नाव ऐकून स्वीटीने तोंड वाकडं केलं आणि म्हणाली, मम्मी मलाई कोफ्ता मी नाही खाणार. आर्यन म्हणाला, मग नको खाऊ, उपाशी राहा. स्वीटी म्हणाली, रेनबो तू गप्प बस, माझ्याच घरात मी का उपाशी राहू? मम्मी माझ्यासाठी माझ्या आवडीचं काही आहे की नाही? रिया म्हणाली, अगं स्वीटी हे सुद्धा ट्राय कर, ते पण छान बनलं आहे. आणि स्वीटी म्हणाली, नाही मला तू दुसरं काहीतरी बनवून दे, मी मलाई कोफ्ता खाणार नाही. आर्यन म्हणाला, का नाही खाणार? उद्या तुझं लग्न झाल्यावर तुझ्या नवऱ्याच्या आवडीची डिश तू खाशील की नाही बोल. आणि स्वीटी हसून म्हणाली, मी माझ्या नवऱ्यालाच माझ्या आवडीची डिश खायला लावेन आणि त्याच्या सगळ्या आवडीनिवडी चेंज करायला लावेन.
असं म्हणून ती त्याला ठेंगा दाखवून फ्रेश व्हायला निघून गेली. आणि आर्यनसुद्धा तिला ओरडून म्हणाला, बघू बघूच कोण कोणाला आवडीनिवडी चेंज करायला लावेल, मिस डफर तूच हरणार आहेस. मग रिया म्हणाली, ही मुलगी पण ना अशक्य आहे, कशासाठी पण हट्ट करते. आणि आर्यन म्हणाला, आतू ती मलाई कोफ्ताच खाणार, बघ तू, तू दुसरं काहीच करू नकोस. असं म्हणून तोही त्याच्या नेहमीच्या इथे आल्यावर राहण्यासाठी असलेल्या बेडरूममध्ये गेला आणि फ्रेश झाला. मग सगळे डिनर करायला बसले. रिया म्हणाली, आर्यन मी तन्वी दिदीला सांगितलं आहे की तू माझ्याजवळ राहणार आहेस, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आर्यन हसून स्वीटीकडे बघून म्हणाला, अजिबात नाही, मी कशाला काळजी करू, माझी आत्तू असल्यावर. आणि त्यानं स्वीटीला एक मेसेज केला, मॅडम तुम्ही मलाई कोफ्ता खाताय अँड that's final, because मी तुझा नवरा आहे आणि आपल्या धर्मात नवऱ्याचं सगळं ऐकायचं असतं, गॉट it? आणि त्याचा हा छोटासा स्वीट मला मेसेज तिला फार आवडला आणि ती म्हणाली, मम्मी दे आज मी ट्राय करते मलाई कोफ्ता. आणि रियाला तर फार आश्चर्य वाटलं की ती लगेच कशी तयार झाली खायला याचं. मग कुणाल म्हणाला, आत्ता बहुतेक तासात दोन तासात पाऊस पडेल असं वाटतंय.
रिया म्हणाली, हो ना, यावर्षी खूपच लवकर पावसाला सुरुवात होईल ना? कुणाल म्हणाला, हो ना, यावर्षीचा पहिला पाऊस असेल तो आणि पहिल्या पावसात भिजण्याचा आनंद काही वेगळाच असतो. रिया, तुला आठवतो का आपला लग्नानंतरचा पहिला पाऊस आणि ते गाणं? आणि रिया हसून लाजली आणि म्हणाली, इश्श कुणाल, अहो पहिला पाऊस तोही लग्नानंतरचा, कोणी विसरतं का? आणि तिला अशी लाजताना पाहून स्वीटी म्हणाली, ए मम्मी, तू चक्क लाजतेस का? How romantic. आणि डॅड, ते कोणतं गाणं होतं? कुणाल म्हणाला, रिमझिम रिमझिम भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम. आणि आता स्वीटी आणि आर्यनने एकमेकांकडे पाहिलं आणि दोघांच्याही मनात काय आहे ते एकमेकांना समजलं. आणि आता दोघेही मनातच प्रेयर करत होते, ओ गॉड प्लीज पाऊस पडू दे. पहिलं प्रेम आणि पहिला पाऊस बहुतेक आज दोघांनाही अनुभवायचं होतं. मग डिनर झाला. कुणाल रिया झोपले याची स्वीटी आणि आर्यनने खात्री केली आणि दोघेही आपल्या आपल्या रूममध्ये पाऊस पडण्याची वाट पाहत होते. आभाळ तर गच्च भरून आलं होतं, पण तोही या दोघांची जणू परीक्षाच घेत होता. लवकर पडेच ना. दोघेही थकून झोपले आणि पुन्हा अचानक थंड थंड हवा सुटली. अंगाची होणारी लाही लाही थांबली. आर्यन आणि स्वीटीला फार आनंद झाला आणि आर्यननं स्वीटीला मेसेज केला, डार्लिंग ब्लॅक साडी. आणि स्वीटी हसली आणि ब्लॅक साडी घालून टेरेसवर निघाली. आणि तिनं पाहिलं तर आधीच आर्यन पावसात भिजत होता आणि तो खूप हॉट दिसत होता,
कारण त्यानं खूपच पातळ झिरझिरीत शर्ट घातला होता, ज्यातून त्याची अख्खी बॉडी तिला स्पष्ट दिसत होती. आणि स्वीटीनं धावत जाऊन त्याला पाठीमागून घट्ट मिठी मारली. वरून धोधो पाऊस कोसळत होता आणि त्या पडत्या पावसात दोन आगीचे गोळे भिजत होते. पण ती आग शांत होत नव्हती, उलट आणखीनच भडकत होती. आता आर्यननं ब्लॅक साडीतलं तिचं पांढरं शुभ्र शरीर पाहिलं आणि तो तापायला सुरुवात झाली. मग तो खाली बसला आणि तिच्या पोटावरचा पदर त्यानं बाजूला सरकवला आणि तिथं त्यानं त्याचे ओठ टेकवले. तसं स्वीटीनं शहारून घट्ट डोळे मिटून घेतले आणि त्याच्यापासून दूर पळायला लागली. तसं त्यानं तिचा हात पकडला आणि तिला अलगद मिठीत उचलून घेतली आणि पडत्या पावसाखाली पकडली आणि गोल गोल फिरून गाणं म्हणायला लागला.
रिमझिम रिमझिम रुमझुम रुमझुम भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम चलते हैं चलते हैं. मग स्वीटीनंही तशीच त्याच्या गळ्यात मिठी मारली आणि म्हणाली, बजता है जल तरंग टील की छत पे जब मोतियों जैसा जल बरसे, बूंदों की ये झड़ी लाई है वो घड़ी जिसके लिए हम तरसे. ओ बजता है जल तरंग टील की छत पे जब मोतियों जैसा जल बरसे, बूंदों की ये झड़ी लाई है वो घड़ी जिसके लिए हम तरसे. आ आ रिम झिम रिम झिम.
रुमझुम रुमझुम भीगी भीगी रुत में तुम हम हम तुम चलते हैं चलते हैं. बारिशवाला रोमॅन्स अजून चालू आहे बरं का. आवडला असेल तर नक्की सांगा. Thank you.